विठोबा रखुमाई,
गोपाल कुमार,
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 कुमार कुमार, चला चला, विठोबा रखुमाई,
गोपाल कुमार, गोपाल कुमार,
टाळी.
गोपाल कुमार,
हात वर.
जय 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 गोपाल कुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
गोपाल कुमार, गोपाल कुमार, गोपाल कुमार, गोपाल कुमार,
गोपाल
गोपाल कुमार,
गोपाल कुमाई, या या गोपाल कुमाई,
गोपाल कुमार, गोपाल कुमार,
गोपाल कुमार,
गोपाल कुमार,
गोपाल कुमाई,
गोपाल कुमार,
जय गोपाल कुमार, पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव
गोपाल कुमार, हरी तुकाराम
पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज,
की जय, महाराज की जय, की जय.
गोपाल कुमाई,
गोपाल कुमार, गोपाल कुमार,
बाबा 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 बाबा.
गोपाल कुमार.
आत्या इकडे. हात गेले खाली, हात खाली झाले म्हटलं. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, नामरूपी जडले चित्त त्याचा मी दास व्हायला तयार आहे, अंकित दास व्हायला तयार आहे. जगद्गुरु तुकोबाराय या शेवटच्या चरणामध्ये म्हणतात, तुका म्हणे नवविध भक्ती जाणे तोची शुद्ध.
तुझी सिद्ध
जी 9 प्रकारची नवविध भक्ती आहे ना, श्रवण असेल, कीर्तन असेल, अर्चन असेल, मनन असेल, सख्य असेल, दास्य असेल, आत्मनिवेदन असेल, ही जी 9 प्रकारची भक्ती ज्याला साधली ना, तर बोलण्यासारखा अभंगावरती भरपूर आहे, पण 10:30 वाजले आपले.
हो
वाजले का?
वाजून गेले. काय होतं माहितीये का, कीर्तनामध्ये एकदा 10:30 एकदा 10:15 झाले ना की माणसाचं मन त्या कुठे जातं, घड्यालाकडे. म्हणून कीर्तनाला येताना जरा घड्याळ लांबच ठेवून यायचं आणि मोबाईल पण लांब ठेवून यायचं, म्हणजे कसा वेळ गेलेला तुम्हाला कळून येत. पण एकदा 10:15 झाले आणि लक्ष गेला ना की मग सारखा मोबाईल असतं, सारखं घड्याळ असं बघत असतं, कधी एकदाशी 10:30 झाले. 10:25 पाय इकडचा पाय वरती होतो, तिकडचा खाली होतो, तिकडचा वरती होतो, इकडचा खाली होतो. ही आपली काय चाललेली असते त्यावेळेस. म्हणून मी पण आता विचार केलाय, पहिले घ्यायचे वेळ जास्त, पण आता असा विचार केलाय 10:30च्या वरती जर बाय चान्स 5 मिनिटं किंवा 10 मिनिटं घेतली तर पण 11 वाजवायचे. हा, काहीच नाही बोलत तुम्ही, मग वाजवायचे का 11? हा नाही, ते आपोआप वाजले जातील. असं या अभंगावरती जसं मला बोलता आलं तसं या ठिकाणी मी फक्त बोलण्याचा प्रयत्न केला. कारण अभंग आपण जितक्या वेळा ऐकू ना तितक्या वेळा त्या अभंगाचा अर्थ हा वेगवेगळा आपल्याला ऐकायला मिळत असतो. जगद्गुरु तुकोबारायांचा कधीही न भंगणारे हे काय आहेत, अभंग आहेत. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग म्हणजे सकळ संतांचे अभंग असे आहेत जे कधीही भंग पावत नाही, असे अभंग आस्था गायत आहेत. मी कीर्तनामध्ये कविता म्हणत नाही, आई माझा मायचं सागर न बाप स्वाभिमानी बाणा किंवा आई न बाबा हे म्हणायचं नाही. कारण संतांनी आपल्यासाठी जर अनेक प्रकारचे अभंग रचून ठेवलेत, लेकुराचे हित आहे माऊलीचे चित्त, जो बाप आहे तो बाप जगी जो आहे तो काय आहे, पुण्यवान आहे. जर त्याचा वंश वाढीस गेला तर हा पण अभंग तुम्हाला पाहायला मिळेल. अनेक अभंग आई वडिलांचे अभंग असताना मी विचार केला कविता म्हणायच्या. कविता म्हणाले म्हणजे तुम्हाला माहिती आहे आज असं आहे, कविता म्हटलं म्हणजे कीर्तन भारी झालं, पण नाही, कविता तुमच्या डोळ्यामध्ये 2 मिनिटं पाणी येणार, घरी जाऊन परत आईला पाणी विचारता का नाही हा प्रश्न पडणार. म्हणून विचार केला कविता म्हणायचं नाही. शेवटी 2 शब्द इतके सांगून जाईल की जीवनामध्ये आल्याच्या नंतर आई वडिलांचे आपल्यावरती अनंत उपकार आहेत, पण ते अनंत उपकार असण्या अगोदर भगवंताचे आपल्यावरती अनंत उपकार आहेत. कारण आपण ज्यावेळेस उदरामध्ये असतो ना त्यावेळेस भगवंत आपला सांभाळ करत असतो आणि तो सांभाळ जर आई व्यवस्थित राहिली तर बाळाचं संगोपनही चांगलं होत असतं. बाहेर आल्याच्या नंतर आई वडिलांची त्या ठिकाणी कर्तव्य असतं, दिलेलं फूल असतं, त्याचं पालन पोषण भगवंत करणार असतो, फक्त निमित्त आपल्याला बनवलेलं असतं. म्हणून त्यांच्यावरती चांगले संस्कार होणं गरजेचं आहे. संस्कार हे लहानपणामध्येच होतात, मोठं झाल्याच्या नंतर होत नाही. कारण तुम्हाला माहिती आहे मातीचा माठ जो आहे ना, ओळा आहे तोपर्यंत तो जसा पाहिजे तसं तुम्ही आकार देऊ शकता. पण एकदा का तो जर भाजून आला ना, भाजणीमध्ये जर भाजून आला तर त्याला आकार द्यायला जाल तर तो फुटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून लहान आहेत ना तोपर्यंत त्यांच्यावरती चांगलेचे संस्कार करा. कथा कीर्तनामध्ये येऊन बसेल इतके संस्कार केले तरी भरपूर झालं, कारण ते जर कीर्तनामध्ये येऊन बसले तर तुम्ही घरातून बाहेर होणार नाही ना. ते जर आज कथा कीर्तनाला आले नाही तर त्यांना आपला धर्म कळणार नाही. म्हणून कथा कीर्तनाला आणत चला. इतर ठिकाणी तुम्ही पहा, लहान 4-5 वर्षांची मुलं बालं आहेत तर त्यांना त्यांचं त्या ठिकाण जे असतं ते ठिकाण त्यांना दाखवलं जातं. आपले 10 काय 15-20 वर्षाचे होते त्यांना तरी त्यांना मंदिर गावामध्ये कुठं आहे माहिती नसतं. आणि मंदिराच्याकडून जाताना फक्त असं दर्शन कुठल्या देवाचं घेतात काय माहिती. देवाने दोन हात दिलेले आहेत ते जोडून त्या भगवंताचा नमस्कार घेणं गरजेचं आहे, भगवंताला नमन करणं गरजेचं आहे. आपल्या धर्मामध्ये ही शिकवण आहे की इतरांच्या पुढे नतमस्तक होणं म्हणजे नमस्कार आहे आणि तो नमस्कार प्रत्येकाने एकमेकांना घालणं गरजेचं आहे. ही हिंदू संस्कृती अशी आहे, सुभाषितकार म्हणतात धन्य ही भारतवर्ष, धन्य यस्य परंपरा, भारतीय जन धन्य, धन्य यस्य संस्कृती. आपल्या या भारत भूमीला लाभलेली ही हिंदूंचे हा राष्ट्र आहे, म्हणून आपल्या भारत देशाला हिंदुस्थान म्हटलं जातं. या हिंदुस्थानाची परंपरा अशी आहे, जी माता आहे तिच्या डोक्यावरती पदर आपल्याला पाहायला मिळतो, जो पिता आहे त्याच्या डोक्यामध्ये टोपी धोतर आपल्याला पाहायला मिळतो. अशी थोर मोठ्या संतांची आपली भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये आपण जन्माला आलेलो आहोत. अवघ्या महाराष्ट्रात आपण जन्माला आलेलो आहोत. आपल्याला जाणीव पाहिजे आपण कसं जगलं पाहिजे, कसं आपलं जीवन व्यतीत केलं पाहिजे आणि जीवन व्यतीत करताना शेवटचा क्षण आपला कसा गोड झाला पाहिजे, हा प्रत्येकाने ज्याचा त्यांनी विचार करणं गरजेचं आहे. कारण आज काळाची गरज आहे की जर आपल्याला शेवटचा काळ जर आनंदामध्ये घालवायचा असेल तर आपले कर्म चांगलं असणं गरजेचं आहे. आपले कर्म जीवनामध्ये जर चांगले झाले नाही, शेवटच्या क्षणाला पाणी पाजायला कोणी नसतं. म्हणून जीवनामध्ये जीवन जगत असताना असं जीवन जगत चला, अशी जीवन जगत चला की मरावे परी कीर्ती रूपी उरावे. आपली कीर्ती मागं उरणं गरजेचं आहे. म्हणून जीवन जगत असताना चांगलं जीवन जगत चला. असो जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा, आणि कणये माझ्या मना हो का पंडित शहाणा, नामरूपी जडले चित्त त्याचा दासमी अंकित, तुका म्हणे नवविध भक्ती जाणे तोची शुद्ध, आणि कणये माझ्या मना हो का पंडित शहाणा. या अभंगावरती जसं बोलता आलं तसं मी या ठिकाणी फक्त बोलण्याचा प्रयत्न केला आहे. साळुंकी मंजुळा बोलत सेवानी शिकवित धनी वेगळाचे मला ज्ञान देणारे माझे गुरुवर्य, माझे वडील हरिभक्त परायण विजय महाराज पाटील, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्यांनी माझ्या पुढे थोडं ज्ञानाचे त्या ठिकाणी त्यांनी अथांग सागर प्रगट केला, पण माझ्या चोचीमध्ये जितका आला तितकाच तुमच्या पुढे मी मांडण्याचा काय केलेला आहे, प्रयत्न केलेला आहे. म्हणून आई वडिलांना धन्यवाद देते, सासू सासऱ्यांना धन्यवाद देते. आणि आज 4 वर्ष पूर्ण झाली, माझे पतिदेव माझ्यासोबत आहेत, हरिभक्त परायण श्री दिनेश महाराज घाटे, माझे लहान लेकही सोबत या ठिकाणी आहे. म्हणून मी त्यांना सगळ्यांना धन्यवाद देते. आज इथपर्यंत पोहोचले म्हणजे आई वडिलांचा आशीर्वाद, पतीची साथ आणि तुमचा सगळ्यांचा कृपाआशीर्वाद म्हणून आज या ठिकाणी पोहोचले आणि भगवंताची असणारी साथ आहे म्हणून आज या ठिकाणी इथपर्यंत आहे. असो मी पुन्हा एकदा या ग्रामस्थ मंडळ शेलूला धन्यता देते. आणि मला असं वाटतंय वांगणीला कीर्तनामध्ये ताई भेटलेल्या, त्यांनी सांगितलेलं की ताई तुमची तारीख घेतली आहे. मी म्हटलं घेतली आहे, पण परत फोन काय आला नाही. दादांचा परत फोन आला, बाबा घरी आले आणि मग ताईंनी सांगितलं, ताई तुमची तारीख घेतली ना, तुमचंच कीर्तन त्या ठिकाणी होईल असं मला वांगणीला ताई भेटल्या. त्या 2-3 त्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करते. आणि मृदुंगाचार्य माझा भाऊ हरिभक्तपरायण गणेश महाराज पाटील कोष्टी महाराजांकडे त्याचं वादन झालेलं आहे, त्याचंही मी त्या ठिकाणी आभार व्यक्त करते. तशाच प्रकारे सुंदर असे गायक या ठिकाणी मिलिंद महाराज आहेत, मामा या ठिकाणी आहेत, तसेच दीपक मामा या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराजांनी सुंदर चाली या ठिकाणी प्रमाण गायन, गोड गायन केलं, गंधर्वसारखं गायक या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या पोशीरकरांना आनंद वाटला म्हणून पोशीरकर सुद्धा त्यांनी विचार केला, दीदीचं लई दिवस झालं कीर्तन काही ऐकलं, जवळजवळ वर्ष झालं कीर्तन घेतली नव्हती, प्रवचनं चालू होती पण लेक लहान असल्यामुळे कीर्तन घेत नव्हती. तर त्यांनी विचार केला वर्षभर काही कीर्तन ऐकलं नाही, आज आपण कीर्तनाला जर मिळालंय स्थान तर आपण कीर्तनाला जाऊयात, म्हणून तेही या ठिकाणी कीर्तनासाठी उपस्थित असले. तसेच माझे सासू सासरे, तसेच घरातले सगळे नाते गोत्यातले मंडळी, पण गोत्यात आणू नका ती नाती, म्हणून नाती जपणं गरजेचं आहे, पण गोत्यात जाऊन नाती जपू हा तुमची इच्छा बाबा, मी काय सांगणार, पण माणसाने माणसासारखं असणं गरजेचं आहे, वागणं गरजेचं आहे. तसेच पेटीमास्तर गुरुवर्य या ठिकाणी मसने बाबा उपस्थित आहेत. त्याच प्रकारे माईक सिस्टीम सुंदर असा आवाज माझा तुमच्यापर्यंत पोहोचवला असेल, आमचे दत्ताभाऊ असेल, माईकवाले दादा असतील, नाव हा हर्षल सोनावळे, हर्षद सोनावळे, अच्छा दादांनी तुमच्यापर्यंत आवाज माझा पोहोचवला म्हणून मी त्यांनाही धन्यवाद देते. तसेच त्या ठिकाणी दादा त्या ठिकाणी शूटिंग करत आहेत, अतिशय आनंद वाटला मला. असं वाटतं माझा पहिलाच कीर्तन हा लाईव्ह आहे. कीर्तन झाली नाही अशी नाही, पण लाईव्ह करायला थोडं म्हटलं की आपण प्रचार प्रसार कुठेतरी कधीतरी कमी पडतो, पण आजचा युग असा आहे जो लाईव्ह लागतो. 2 मिनिटाचं कीर्तन ऐकायचं आणि आपण कीर्तन लावत असतो, बरोबर का? पूर्ण कीर्तन ऐकणं गरजेचं आहे आणि मग कीर्तन लावणं गरजेचं आहे. म्हणजे मला ऐकायला मिळतं म्हणून मी तुमच्या समोर मांडलं, म्हणून मी या ठिकाणी शूटिंगवाल्या दादांचेही मनोगत आणि आनंद त्यांचा व्यक्त करते, आभार व्यक्त करते. तसेच महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगते, तब्येत थोडी बरी नव्हती माझी. या ठिकाणी चोपदार बाबा आहेत, 1 2 3 5, इथे 4 आहेत, शेवटला एक आहेत, 5 आहेत. मी त्यांना सुरुवातीला सांगितलं माझी तब्येत बरी नाहीये, जर मला चक्कर आली, जर मी खाली पडले तर इथं उभं राहावं चोपदाराचं काम आहे बाबा. कोणीही चोपदारकी घेत नाही. चोपदाराची ताकद इतकी असते की जर कीर्तनकाराला पुढे कीर्तन आठवलं नाही म्हणजे काय, कीर्तन करण्याची जर ताकद नसेल, कीर्तनकार जर खाली बसलं तर चोपदाराला त्या ठिकाणी कीर्तन करावं लागतं. म्हणून तितकी कीर्तनाची ताकद आहे. आणि चोपदारांनी सांगायचं होतं 10:30 झालं, ताई खाली बसते की मी उभं राहू आता, त्यांनी सांगायला पाहिजे होतं. ते जोपर्यंत म्हणत नाही तोपर्यंत कीर्तनाचं ज्ञानेश्वर माऊली भजन होत. घ्यायचं का, घ्यायचं का?
सगळ्यांना विचारून या तोपर्यंत. असं सगळ्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करते. आमच्या माईताई या ठिकाणी एक वीणा घेऊन उभ्या आहेत, त्यांना उभं राहता येत नाही जास्त वेळ, तरी पण वीणा घेऊन उभ्या आहेत, कारण 10-15 मिनिटं वीणा घेतल्याच्या नंतर असं वाटतं कधी एकदा शेत दुसऱ्याच्या गळ्यात जातो. त्या ठिकाणी या 2 तास वीणा घेऊन उभ्या आहेत. म्हणून मी पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार व्यक्त करते. काही चूक झाली असेल, बुद्धीचा दोष आहे, चांगले असेल ते गुरुवर्यांचे, श्री गुरूंचे, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद तुमच्या समोर मान्य करते आणि झालेली सेवा ही प्रभू परमात्म्याच्या चरणी अर्पण करते. आपण ज्यांच्यामुळे या ठिकाणी उपस्थित आहोत, उभे आहोत, ज्यांच्यामुळे भगवंताचं नामस्मरण करतोय त्या संतांचं नामचिंतन मुखामध्ये येणं गरजेचं आहे. ज्ञानेश्वर माऊली. नजर चुकीने जर कोणाची नावं राहिली असेल, आमची भारती आत्या असेल, नजर चुकीने नाही पण म्हटलं विशेष नाव घ्यावं. हार घेऊन आली आत्या माझ्यासाठी, पण मी तिने पण हार काय मांडली नाही आणि मी पण काय हार मांडणार, आत्या भाषेत ना शेवटी. आमचे भारती आत्या या ठिकाणी असेल. तसेच महत्त्वाचं गुरुस्थान मृदुंगाचार्य, उत्कृष्ट मृदुंगाचार्य ज्यांचं महाराष्ट्रामध्ये नाव आहे, आमचे बलराम बाबा गायकर असेल, आमच्या हर्षदाताई असेल, वर्षाताई असेल, सगळ्यांचं पुनशः मी नाव घेते आणि सेवेला आता या ठिकाणी पूर्ण विराम देते. विठ्ठल जय जय.
जय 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 असो रे लेकरे असो रे करा क्षमा अपराध हे माझे करेला करा क्षमा अपराध महाराज तुका म्हणे ज्ञानेश्वरा अपराध करा क्षमा अपराध. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान.
हाँ, पानी चलिए, पानी देते हैं.
नाही, ते दोन आहे. मोबाईल एकच. दोन कॅमेरा लावता ना ते.
Hello hello.
हॅलो मंडळी, जरा लक्ष द्या. आजचं आपल्या तिसऱ्या दिवसाची सेवा सौ ज्ञानेश्वरी ताई घाटे, मुक्काम कोल्हारे यांनी अतिशय सुश्राव्य असं या ठिकाणी कीर्तन केलं. खरोखरच धन्य माता पिता तयांची, ज्या सगळे कुटुंब या ठिकाणी उपस्थित आहे त्या सर्वांचा या ठिकाणी आम्ही ग्रामस्थांच्या वतीने जाहीर आभार व्यक्त करतो. उद्याचं जरा लक्षात ठेवा. उद्या महत्वाचं म्हणजे ज्या नावाने हरिभक्त श्री संत शिरोमणी तुकाराम महाराज यांचं वैकुंठ गमनाचा दिवस म्हणजे तुकाराम बीज ही उद्या या ठिकाणी साजरी होणार आहे. आणि सर्वांनी उद्याचं कीर्तन सकाळी 10 वाजता सुरू होणार आहे. हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज शिंग.